बाहेर छान पाऊस सुरू आहे आणि या वातावरणामध्ये सगळेजणांची आता अळूवडीची फरमाईश झाली आहे. तर चला म्हटलं घरच्याच लावलेल्या रोपट्यामधून किती पानं निघते ते बघूया आणि अळूवडी करायला घेऊया. तर बघा, हे याप्रमाणे मला 10 ते 10-12 पानं मला मिळालेली आहे. सर्व पाने छान स्वच्छ धुवून घेतली. हे बघा, हे पानं मी छान आता पुसून घेतलेली आहे आणि पुसून घेतल्यानंतर आता आपल्याला याचे जे आजूबाजूचे जे काही चांगले वाटले नाही वगैरे ते पण काढून घ्यायचे. विशेषतः यासाठी एखाद्या कैचीचाच उपयोग करायचा, त्यामुळं छान होते. आणि यामध्ये ज्या शिरा असतात ह्या शिरा याच्या अशा काढून टाकायच्या. शिऱ्यामुळं काय होते की आपल्या गळ्याला असा खवखव लागतो, त्यामुळं ह्या शिऱ्या घ्यायच्या नाही. जेवढ्या आपल्याच्यानं निघेल तेवढ्या काढायच्या. विशेषतः कैचीनी छान निघते, बाकी तुम्ही चाकूनं पण काढू शकता. आणि हे झाल्यानंतर बेलण्यानी त्याला लाटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला घडी करण्यास मदत होते. आपल्या किचनमध्ये एक कैची ठेवावी, ती आपल्या खूप उपयोगी येते. जसं की कोथिंबीर वगैरे कापायसाठी सुद्धा ती खूप उपयोगी पडते. वडीसाठी आता ही पानं तयार झालेली आहे. आता वडी करायला सुरुवात करूया. हे बघा, हे मिक्सरचं भांड आहे. यातून मी आत्ताच थोडं सुकं खोबरं बारीक केलं. सुकं खोबऱ्यामुळं वडी ही आतून अशी छान अशी ढिसूळ राहते, दाताला चिटकत नाही आणि चवीलाही छान लागते. याच भांड्यामध्ये आता पेस्ट करून घेणार आहे. आता यामध्ये टाकूया थोडा कढीपत्ता आहे, हिरवी मिरची, लसण आणि अद्रकीचे तुकडे. हे छान फिरून घेऊया. यातच मी थोडी कोथिंबीर पण टाकली. आपल्याला आता ह्या वड्या वाफून घ्यायच्या आहे. त्यानुसार एक कढई घेतली, त्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्यावर ही अशी गाळणी, ती पाण्याला लागली नाही पाहिजे याप्रमाणे ठेवायची. त्याला थोडंसं तेल लावायचं आणि आता हे गॅसवर मी ठेवून देणार आहे. आता घेऊया एका भांड्यामध्ये बेसन. हे मी या वाटीनी 1.5 वाटी बेसन घेतलं. आपले पानानुसार आपण बेसन घ्यायचं आणि थोडं अर्धी वाटीपेक्षा कमी तांदळाचं पीठ आहे आणि असं हे जवळजवळ 150 ग्रॅम साहित्य आहे.
आधी मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया आता तयार केलेली पेस्ट, तिखट, मीठ, धनेपावडर, जीरापावडर, थोडी खलबत्त्यामध्ये काळी मिरी आणि सोप मी बारीक केलेली होती त्याची मी पूड टाकते, ते पण छान लागते. आणि थोडे तीळ टाकायचे. चवीपुरतं टाकूया मीठ. आता हा खोबऱ्याचा चव, नंतर यामध्ये टाकूया कोथिंबीर आणि चिंच आणि गुळाचं पाणी जे की मी आधी करून ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. हे सर्व साहित्य थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण की आपल्याला पातळ पाहिजे नाही आहे, एकदम घट्ट पण नाही पाहिजे. त्यानुसार हे याप्रमाणे मी करून घ्यायचं तयार. याप्रमाणे पान ठेवायचं आणि या पानाला असं छान बोटानी सगळ्या बाजूनी असं पातळसं असा थरीन याप्रमाणे लावायचं. चमच्यानी जास्त लावता येत नाही, बोटानी छान लावता येतं. आणि यामध्ये जो आपण चिंच गुळाचं जे हे टाकलेलं आहे गर, त्या पाणी, त्यामुळे सुद्धा घशाला खवखव होत नाही. आणि जास्त दाट नाही लावायचं, पातळच लावायचं, कारण की आपल्याला त्या अळूच्या पानाची सुद्धा चव लागली पाहिजे. तर याप्रमाणे माझ्याकडे छोटे छोटेच पानं निघालेले आहे, जास्त मोठे नाही आहे. आपण बाजारातून आणले तर अवश्य मोठे आणाल, कारण की त्यामुळे वडी छान मोठी मोठी पडते, छान होते. या पानाला अळूची पाने, काही ठिकाणी अरबीचे पत्ते म्हणतात, तर काही ठिकाणी तर धोप्याची पानेसुद्धा म्हणतात. तर आपल्या भागामध्ये याला काय म्हणतात ते मला अवश्य सांगाल, म्हणजे मला आणखी दुसरं नाव पण कळेल. या पानाची वडीच काय तर या पानाच्या काही भाज्या पण होतात आणि हे आरोग्याला खूप चांगलं आहे, कारण की या पानामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळं हे आपल्या आहारात असणं खूप चांगलं असते. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी या पानाच्या भाजीचं काही काही सणांना महत्त्व दिलेलं आहे. याप्रमाणे मी आता हे लावून घेतलेलं आहे सर्व पानांना, अर्ध्या पानांना.
आता आपल्याला याची घडी करायची आहे. तर आधी हे याच्या बाजूच्या आहे अशा पाण्याच्या दुमडून घ्यायच्या, जेणेकरून आपलं बेसन हे बाहेर निघणार नाही. आणि याप्रमाणे याची गोल राऊंड करून आपल्याला रोल करायचा आहे. याप्रमाणे याचा असा रोल करून घ्यायचा. असे मी हे दोन्ही रोल तयार करून घेतलेले आहे. आता याला वाफून घेऊया. जवळजवळ 10 मिनिटासाठी वाफून घ्यायचं आणि 10 मिनिटांनी चेक करायचं. 10-12 मिनटं झालेले आहे. आता या पानाचा पण कलर चेंज झालेला आहे. तर या एखाद्या टूथपिकच्या साहाय्यानं किंवा एखाद्या चाकू वगैरे असा लावून पाहायचा, आपल्या याला लागलं नाही म्हणजेच आपली वडी शिजलेली आहे. आणि गॅस बंद करायचा आणि याला आणखी 5-10 मिनिटासाठी थंड करून घ्यायचं. आता ह्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहे. थंड याच्यामध्येच वड्या पाडायच्या, गरम असल्या तर वड्या चांगल्या पाडता येत नाही. आणि त्याची साईज खूप मोठी, एकदम लहानही नाही, अशी साधारण अशी या पद्धतीने ठेवायची, म्हणजे त्या कुरकुरीत होतात. आणि या पद्धतीने आपल्या वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडून झालेल्या आहे. आता मी याला शालो फ्राय करते. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, तर मी शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी मी टाकलेलं आहे कढईमध्ये तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडं तीळ, थोडंसं कोथिंबीर टाकून एक एक करून ह्या वड्या मी यामध्ये टाकून घेते. वड्याची एक बाजू कुरकुरीत झाली की दुसरी बाजू पलटून दुसरी बाजू पण कुरकुरीत करून घ्यायची. याप्रमाणे आता याच्या दोन्ही बाजू कुरकुरीत झालेल्या आहे. आता मी गॅस बंद करते. आता डिशमध्ये काढून घेऊया. जवळजवळ याप्रमाणे 15 अळूवड्या तयार झालेल्या आहे. तर मंडळी, अशी ही अळूवडी तयार करण्याकरता जवळजवळ अर्धा तास लागतो, कारण की वाफवायला लागते 10 मिनटं, नंतर थंड व्हायला 5-1 मिनटं आणि बाकी प्रोसिजर करता असे अर्धा तासामध्ये आपली ही अळूवडी आपण करू शकतो.
आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणास मनपूर्वक धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.